दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
शासनाने थकीत बिले वेळेवर दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
भविष्यातील गुत्तेदारांच्या आत्महत्या शासनाने रोखल्याच पाहिजे.
रोखल्याच पाहिजे, रोखल्याच पाहिजे.
जलजीवन मिशनचे थकीत बिले ही शासनाने अदायगी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
सार्वजनिक बांधकाम मंडळाकडून पैसे मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. ग्राम विकास खात्याला सुद्धा निधी मिळालेच पाहिजे.
निधी सगळ्यांनी थोडे जोरात घोषणा द्या, आपला आवाज समोरपर्यंत पोहोचला पाहिजे. निधी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
निधी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे निधी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधी आमच्या हक्काचं,
जय. जय शिवाजी. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
निधी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
शासनाने ग्रामीण विकासाचे पैसे दिलेच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
ग्रामीण विकासाचे पैसे
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये आज 35 ते 36 जिल्ह्यामध्ये राज्यव्यापी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन असो, बांधकाम विभाग असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, सिंचन असो, इरिगेशन असो, पाटबंधारे विभाग असो, या सर्व विभागामधील गुत्तेदार संघटना एकत्र येऊन सने जिल्ह्यामध्ये 35 जिल्ह्यामध्ये आंदोलनाला सुरुवात झाली आहे.
2 मिनिटं थांबा.
कारण असं आहे की मागील एक वर्षापासून सनी सर्व कंत्राटदार मंडळींची देयक शासनाने अदा करण्यात आलेली नाही. त्यामध्ये जलजीवन मिशन योजना अशी एकमेव योजना आहे की ती हर घर जल हर घर नल या योजनेची संकल्पना चांगली आहे, परंतु त्या योजनेअंतर्गत झालेल्या देयकाचे देयक अद्यापर्यंत मागील एक वर्षापासून मिळालेले नाही. तशीच अवस्था सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये झालेली आहे, तशीच अवस्था इरिगेशन विभागामध्ये झालेली आहे. सर्व ग्रामीण योजनामध्ये यामुळे अडचणी निर्माण झालेल्या आहे. तरी शासनाला एवढीच विनंती करतो की या सर्व गुत्तेदार ठेकेदार मंडळींची देयक लवकरात लवकर अदा करण्यात यावा, नसता आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम बंद आंदोलन स्वीकारावं लागेल, एवढी शासनाकडे विनंती आहे. शासनाने आणि प्रशासनाने त्वरित देयका संदर्भामध्ये पावलं उचलावे, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र. PB Tidke, जिल्हाध्यक्ष, ग्रामीण पाणी पुरवठा, छत्रपती संभाजीनगर.
सर, काय काय मागण्या घेऊन आज तुम्ही आंदोलन करता, काय मागणी?
आमच्या मागण्या कॉन्ट्रॅक्टदारांचे जवळपास महाराष्ट्र शासनाकडे संपूर्ण महाराष्ट्रात सर्व खात्यांचे 90,000 कोटी रुपये थकीत आहेत. ही निधी केव्हा वितरण होईल, केव्हा मिळेल, हे जवळपास मागील 5 वर्षापासून असं चालू आहे. आणि काही काही ठेकेदारांचे बिलं केलेले कामाचे 10% सुद्धा निधी त्यांना वर्षभरात मिळत नाही. अशाने विकास कामे जवळपास पूर्ण ठप्प झालेले आहेत. आणि आमची सर्वांची मागणी अशी आहे की ज्याप्रमाणे इतर मोठ्या प्रोजेक्टला पैसे दिले जातात त्याप्रमाणे लहान मध्यम स्वरूपाचे कॉन्ट्रॅक्टरदारांना सुद्धा निधी वेळेवर वितरण केलं, वेळेवर मिळाली तर हे सर्व विकास कामे पूर्ण होतील, ठेकेदारावर उपासमारीची वेळ येणार नाही, अशी आम्हाला शासनाला नम्र विनंती आहे. आता पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आता ही सुरुवात आहे. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून सर्व कंत्राटदार आपोआपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनात देत आहेत आणि आंदोलन करत आहे. हळूहळू हा आंदोलन उग्र होईल. उग्र स्वरूप घेऊन आम्ही आता मुंबई मंत्रालयात मोर्चा काढणार आहोत. आमच्या पुढची पाऊल हेच राहणार आहेत. तरी आम्हाला सर्वांना विनंती आहे की आमच्यासोबत आमच्या पाठिंब्याला द्या, पाठिंबा द्या, आमच्या सोबत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही राज्य अभियंता संघटना, कंत्राटदार महासंघ आणि तसेच पाणी पुरवठा संघटना अशा आपल्या संभाजीनगरच्या सर्व संघटना मिळून आज इथे आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आम्ही आपल्या या सरकारचा इथे उभं राहून जाहीर निषेध करतो आणि आमचं एकच यांच्या सगळ्यांना एक म्हणणे आहे की आमचा जो निधी आहे, जो कष्टाने जो आम्ही सगळे काम जे रस्त्याचे असो, इमारतीचे असो, पाणी पुरवठ्याचे असो, जे आम्ही काम केलं त्याचा निधी आम्हाला लवकरात लवकर या आपल्या सरकारने दिला पाहिजे, अशी आमची सगळ्यांना एक त्यांना मागणी आहे. नाहीतर आजपासून आम्ही इथून पुढे आमचे जे इथून पुढे आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा.